नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येच्या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची अगदी डिटेल माहिती बघणार आहोत. बघा, येत्या चोवीस जुलै रोजी आहे आम अमावस्या. याला आषाढी अमावस्या म्हटलं जातं, दीप अमावस्या, गटारी अमावस्या, गतहारी अमावस्या, बऱ्याच नावांनी या अमावस्येला ओळखलं जातं. आणि हिंदू धर्मामध्ये या आषाढी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या अमावस्येनंतर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांची पूजासुद्धा करत असतो. दीप अमावस्या म्हणून सुद्धा ही ओळखली जाते. आणि या अमावस्येनंतर श्रावण महिना चालू होतो, सणवार, व्रतवैकल्ये यांची मांदियाळी चालू होते आणि तिथून पुढचा जो काळ आहे खूप आनंदाचा आणि म्हणतो ना की जिकडे तिकडे अशी पवित्रता पसरलेली असते, सकारात्मकता पसरलेली असते, कारण आपण सणवार, व्रत व्रतवैकल्ये साजरे करत असतो, सेवा करत असतो भरपूर, त्याच्यामुळे वातावरणात सुद्धा एक पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली असते. त्यामुळे ही अमावस्या जी आहे, या अमावस्येला आपण दीप दिव्यांचं पूजन करत असतो, आपल्या मुलांचा औक्षण करत असतो, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, चांगल्या आयुष्यासाठी. तर ही अमावस्या एवढी महत्त्वाची काय? बघा, इतर वेळी आपण अनेक सेवा उपाय करत असतो, पण अशा विशिष्ट तिथींदिवशी, विशिष्ट दिवसांदिवशी जर आपण अनेक सेवा उपाय आपल्या घरांमध्ये केले तर त्याचे शतपटीने, अनंतपटीने आपल्याला लाभ मिळत असतात. म्हणून या आषाढी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मी जे काही उपाय सांगणार आहे ते तुम्हाला नक्की करायचे आहेत. लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा सांगणार आहेत त्यासुद्धा करायच्या आहेत. ह्या सगळ्या सेवा, ह्या सगळे उपाय मी स्वतः करते, तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा, सगळ्यात पहिले अमावस्येच्या दिवशी बऱ्याच लोकांची अशी धारणा आहे की अमावस्या ही हा वाईट दिवस आहे, पण खरं सांगू का, अमावस्या हा अजिबात वाईट दिवस नाही. खरं तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपलं आपलं घर रिकामं करायचं असतं. आपल्या घरात घरातील जे काही जाळी जळमट आहे, बघा त्या दिवशी अंधार असतो. खरं तर म्हणतात ना की करणी बाधा वगैरे या गोष्टी त्या दिवशी जास्त प्रमाणात केल्या जातात असं. पण बघा, ती नकारात्मकता कुठेतरी दूर लोटण्यासाठी आपल्याला ह्या सेवा उपाय करायचे असतात. भले त्यांचा प्रभाव त्या दिवशी जास्त असतो, म्हणजे नकारात्मकतेचा प्रभाव जास्त असतो, पण नकारात्मकता आपल्याजवळ येऊच नये यासाठी आपल्याला ह्या सेवा उपाय करायचे असतात. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे बघा, सगळ्यात पहिले अमावस्येच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं. आपल्या घरातील जे काही तुमच्या घरात जाळी जळमट प्रत्येक कोपरान कोपरा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. बघा, जाळी जळमट घरामध्ये असणं खूप अशुभ मानलं जातं. घरामध्ये एक नकारात्मकता शिरकाव घेते याच्यामुळे. आणि ज्यावेळी तो कोष्टी आपले घर जाळे करत असतो तसं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा <clears throat> संकट येत असतात, आपलं आयुष्यसुद्धा संकटाने वेढत असतं. त्याच्यामुळे वेळोवेळी आणि खास करून अमावस्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घरातील जाळी जळमट काढायचे आहे, केर कचरा काढायचा आहे. जी काही रद्दी भंगार, तुटलेल्या चपला, जे काही आहे वाईट नकारात्मकता ती सगळी तुम्हाला बाहेर काढायची आहे, फेकून द्यायची आहे. त्याच्यासोबत हे पहिलं काम झालं. आता त्यानंतरचे सगळ्यात पहिले तुम्हाला उठल्या उठल्या दारामध्ये सडा मारायचा आहे. सडा मारत असताना तुम्हाला जो काही सडा मारताय त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे हळदीचा सडा जर तुम्ही दारामध्ये मारला तर माता लक्ष्मीला म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही अतिशय प्रभावशाली उपाय आहे. त्याच्यामुळे सडा मारत असताना थोडीशी हळद तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचा सडा तुम्हाला मारायचा आहे. सडा मारून झाल्यानंतर छानपैकी तुम्हाला रांगोळी काढायची आहे. रांगोळीवरती हळद कुंकू टाकायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. सोबतच बघा त्या दिवशी तुळशीपाशी पण रांगोळी वगैरे काढायची छानपैकी आणि त्यानंतर हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन ज्या घरामध्ये होतं दर गुरुवारी, बघा त्या दिवशी गुरुवार पण आहे आणि अमावस्या पण आहे, त्यामुळे हळदीचं लेपन तुम्हाला करणं करणं आहे. म्हणून म्हणते उठल्या बघा आपल्याला ह्या सेवा काय रोज कराव्या लागत नाहीत, कधीतरीच आपण करत असतो, पण म्हणून ह्या सेवा तुम्ही नक्की करा. एक दिवस लवकर उठा आणि या सगळ्या सेवा करून बघा, बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असे अनेक अनुभव येतील की त्याची तुम्ही कल्पना पण केली नसेल. त्याच्यामुळे या दिवशी तुम्हाला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. हळदीचं लेपन त्याच दिवशी तसंच ठेवायचं, अजिबात आपण आपल्या हाताने पुसायचं नाही, तसंच ठेवून द्यायचं. कारण बघा माता लक्ष्मी त्याच उंबरठ्यातून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ज्यावेळी ती प्र प्रवेश करत त्यावेळी ती प्रसन्न मनाने घरात आली पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सोबतच आपला मुख्य दरवाजा जो आहे तो सुद्धा आपला सुशोभित असला पाहिजे, स्वच्छ असला पाहिजे. छानपैकी कपड्याने स्वच्छ पुसून घ्या, त्याच्यावरती हळद कुंकूचं स्वस्तिक काढा. स्वस्तिकसुद्धा मांगल्याचं यशाचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे हळदीचं लेपन झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. तर हळदीचं स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला पुढचा उपाय जो करायचा आहे तो म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता. तर हे सगळे उपाय जे आहेत ते आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी, आपल्या घरात जी अशांतता आहे, अडीअडचणी आहेत, कशामुळे येतात तर ह्या सगळ्या नकारात्मकतेमुळे होतात. तर ही नकारात्मकताच आपल्याला लांब घालवायची आहे, म्हणून हे सगळे उपाय करायचे. आता नकारात्मकता घालवण्याची सगळ्यात जास्त पॉवर कशात असेल तर मिठामध्ये. तर तुम्हाला तुमची घराची फरशी पुसत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे. भले तुम्ही हा उपाय रोज करत असाल तरी पण अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. फरशीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि खडं मीठ असेल तर खडं मीठ टाका, नसेल तर साधं मीठ टाकून तुम्ही फरशी पुसून घ्या. याने काय होईल की तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. आता ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील जे काही देव आहेत, दे मूर् देवी देवतांच्या मूर्ती आहेत त्या सगळ्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. स्वच्छ करून घ्यायच्या म्हणजे काय, आपण रोज त्यांना आंघोळ घालतच असतो, पण पंचामृताने असेल किंवा जी काही तुम्ही लिक्विड पावडर वापरता त्याने अगदी चकचकीत स्वच्छ करायचे आहेत. बघा, देवसुद्धा आपल्या म्हणजे आपण रोज त्यांना आंघोळ घालत असतो, पण आपलं घर जसं स्वच्छ क केलेलं आहे तसं आपण देवांनासुद्धा स्वच्छ करायचं आहे. त्यांच्यावरती बरेच दिवस म्हणजे आपण नेहमी नेहमी तर स्वच्छ करत नाही, त्याच्यामुळे ते काळे पड पडलेले असतात किंवा अगदी म्हणजे तांब्याच्या सॉरी पितळेच्या वगैरे मूर्ती असेल तर त्या काळपट पडलेल्या असतात. त्याच्यामुळे या दिवशी तुम्हाला तुमचे देव जे आहेत ते चकचकीत करायचे आहेत आणि त्यानंतर पंचोपचार पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. घरामध्ये त्या दिवशी प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे. घरामधली जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णपणे घालवायची आहे आणि त्या दिवशी सगळा वेळ म्हणजे जेवढे जास्त जेवढे जमेल तुम्हाला तेवढे शक्य जेवढे शक्य होईल तेवढे तुम्हाला घरामध्ये सेवा आणि उपाय करायचे आहेत. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तुम्हाला या दिवशी तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत. तुम्हाला या दिवशी आवर्जून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, कारण ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा होते, भगवान विष्णूंची सेवा होते, तेथे माता लक्ष्मी आगमन करतेच करतेच, यात काही शंका नाही. आता या दिवशी तुम्ही कुंकू सॉरी माता लक्ष्मीच्या सेवा करू शकता. तर तुम्हाला संध्याकाळच्या वेळीसुद्धा घरात घरामध्ये धूपदीप ओवाळायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. जो काही आपला काय म्हणतात ते धूप असतो तो सगळ्या घरामध्ये तुम्हाला पसरवायचा आहे, जेणेकरून घरामधील सगळी नकारात्मकता दूर होईल, घरामध्ये एक प्रसन्न वातावरण राहील आणि जिथे सुगंधी प्रसन्न वातावरण असतं तिथे माता लक्ष्मी आपोआप येत असते. लक्षात घ्या, माता लक्ष्मीला सुगंधी प्रसन्न वातावरण खूप आवडतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. देवपूजा पण करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला माता लक्ष्मीच्या आता कोणत्या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे क तुळशीला तुम्हाला थोडं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही लक्ष सॉरी तुळशी मातेची पूजा करत असता त्याच्यावेळी त्यावेळी आणि त्यात गुरुवार पण आहे, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी कच्चं दूध थोडंसं अर्पण करायचं आहे आणि मग तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. आता या दिवशी तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला जमल्यास ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सोबतच अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी पिवळ्या मोहरीचा तुम्हाला उपाय करायचा आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे आता पिवळीच मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. सो त्याच्यावरती तुम्ही सेवा करायची आहे. सेवा काय करायची, कालभैरवाष्टक, तारक मंत्र ही सेवा करून ती पिवळी मोहरी हातात घेऊन सेवा करायची, म्हणजे हातात घ्यायच्या, महाराजांच्या पुढे बसायचं आणि पिवळी मोहरी हातात घेऊन तुम्हाला अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा तारक मंत्र आणि जर तुम्हाला तुमच्याकडे असेल नित्यसेवेचं पुस्तक तर तुमच्या वेदोक्त वल्गा सूक्त हे पण स्तोत्र आहे, अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. तर हे सो हे स्तोत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्या सगळ्या पिवळ्या मो मोहऱ्या ज्या आहेत त्या अभिमंत्रित झालेल्या असतात त्या सगळ्या पिवळ्या मोहऱ्या तुम्हाला प्रत्येक घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये म्हणजे सॉरी प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे हे साधे साधे उपाय तुम्हाला करायचे आहेत. घरामध्ये थोडंसं गोमूत्र असेल तर गोमूत्र शिंपडायचं आहे या दिवशी. सोबतच नकारात्मकता घालवण्यासाठी या या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही कोणत्याही करा. बघा, तुम्हाला जमलंच तर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान एक दिवस या दिवशी करू शकता, कालभैरवांची सेवा करू शकता. बघा, नकारात्मकता दूर घालवण्याची काळी जादू असेल किंवा करणीबाधेवर प्रभावी असं स्तोत्र कोणतं असेल तर कालभैरवाष्टक. त्याच्यामुळे या दिवशी घरामध्ये कालभैरवाष्टक तुम्हाला म्हणता येत नसेल, तुमच्याकडे ग्र ग्रंथ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, जेणेकरून ते तुमच्या कानापर्यंतसुद्धा पोहोचेल. त्याचे जे काही लहरी तरंग आहेत ते सुद्धा तुमच्या घरात उमटतील. त्याच्यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास मदत होईल. सोबतच तुम्हाला या दिवशी दिवा प्रज्वलित म्हणजे देवापाशी दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्याच्यामुळे हा दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय जे आहेत त्या तो ह्या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. त्या सगळे छोटे छोटे उपाय, सगळ्या सेवा मी करत असते, त्याच्यामुळे मी ही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.